जडेजाच्या नावावरती नवा कीर्तिमान अशी कामगिरी करणारा ठरला जगातील नंबर 1 खेळाडू. मित्रांनो, रवींद्र जडेजा हा घातक गोलंदाज, घातक बॅट्समन, ऑलराऊंडर म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आज कटक येथे दुसरा वनडे सामना सुरू होता. त्यामध्ये इंग्लंडने प्रथम फलंदाजी केली. त्यामध्ये इंग्लंडने 305 धावा केल्या होत्या. तर या मॅचमध्ये रवींद्र जडेजाने तीन विकेट्स घेतल्या. त्याने बेन डकेट, जो रूट आणि जेमी ओव्हरटन यांना बाद केले आणि त्याच्या नावावरती एक कीर्तिमान झालेला आहे, नवा रेकॉर्ड झालेला आहे, नवा इतिहास झालेला आहे. तर रवींद्र जडेजाने, जो रूट हा इंग्लंडचा सर्वोत्तम फलंदाज आहे, हा इंग्लंडचा एक नंबरचा फलंदाज आहे, परंतु त्याला सर्वात जास्त वेळा, म्हणजे आजपर्यंतच्या इतिहासात असे केव्हाच गेले नव्हते एका बॉलर्सने त्या बॅट्समनला इतक्या वेळा आउट केले असेल. तर रवींद्र जडेजाने त्याला 13 वेळा आउट केले आहे, 13 13 वेळा त्याला बाद केले आहे. तर रवींद्र जडेजाच्या नावावरती हा नवीन कीर्तिमान झालेला आहे. तर रवींद्र जडेजाने इंग्लंडचा जो रूट आणि ऑस्ट्रेलियाचा स्टीव्ह स्मिथ हे अव्वल दर्जाचे गोलंदाज आहेत. जो रूट, स्टीव्ह स्मिथ, केन विल्यमसन आणि विराट कोहली यांना फॅब फोर, म्हणजे ज्याच्या देशाचे फेवरेट चार खेळाडू असे मानले जाते. परंतु जो रूट आणि स्टीव्ह स्मिथ यांना सर्वात जास्त वेळा बाद करण्याचा विक्रम रवींद्र जडेजाच्या नावावरती आहे. तर त्याच्या नावावरती मोठे कीर्तिमान झालेले आहे.